दापोली दर्शनच्या दुसऱ्या ठिकाणी आपण आलेलो आहोत पन्हाळे काजी लेणी बघायला. आपले गाईड स्वतः दा- गाडीतून उतरून आपल्याला सगळं दाखवत आहेत. या पा.
दापोलीचे गाईड श्री गणेश भुवड. मला आणि माझ्या बायकोला दापोली दर्शन करायचं होतं. खूप जणांकडून ऐकून होतो की दापोली प्रचंड सुंदर आहे, फिरण्यासारखी खूप ठिकाणं आहेत, पण फिरायचं कसं, ठिकाणांची माहिती कशी पडेल आणि कुठच्या ठिकाणापासून सुरू करायचं म्हणजे आपल्याला सोपं पडेल. मग आम्हाला कळालं दापोलीमध्ये दापोलीचे गाईड श्री गणेश भुवड हे चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करत स्वतःच्या गाडीने तुम्हाला दापोली दर्शन घडवतात. तुम्हालासुद्धा दापोली दर्शन करायचं आहे का? तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. दापोलीचे गाईड श्री गणेश भुवड यांनी आम्हाला काही पॅकेजेस सांगितले, त्यातला आम्ही दुसऱ्या दिवसाचा एक पॅकेज निवडला. आम्ही जिथे राहिला आहोत तिथून त्यांनी आम्हाला पिकअप केलं आणि आमचा दापोलीचा प्रवास सुरू झाला. आपल्या बजेटमध्ये दापोली दर्शन करायचं असेल तर गणेश भुवड यांना कॉन्टॅक्ट करा.
नमस्कार, आम्ही दापोली फिरायला आलोय आणि त्याबद्दल माहिती आपल्याला दादा सविस्तर सांगतील.
नमस्कार. आजचा दुसरा दिवस दापोली दर्शनचा. दुसऱ्या दिवसातील आज प- पहिला पॉईंट येतोय उन्हा उन्हवरे गरम पाण्याची कुंड. त्यानंतर दुसरा पॉईंट येतोय पन्हाळी काजी लेणी. तिसरा येतोय दाभोळ चंडिका देवी. त्यानंतर आपण जाणार आहोत दाभोळ धक्क्याकडे. दा- दाभोळ जेटी जी आपण अ, त्यातून अ, इतर गाड्या मोठ्या मोठ्या ट्रान्सफर केल्या पलीकडे गेल्या जातात, दाभोळ जेटी बघण्यासाठी जाणार आहोत. नंतर जाणार आहोत एक अंडा मशीद मशीद तिथं तिथं दाभोळलाच आहे ते एक अंडा मशीद बघितल्यानंतर आपण जाणार आहोत पुढे परशुराम पुतळा, जे परशुराम भूमी म्हणून पुतळा ओळखला जातो. नंतर लाडघर बीच. लाडघर बीच झाल्यानंतर आपण जाणार आहोत लाडघर अ, दत्त मंदिर. झाल्यानंतर आपण अ, कर्दे बीच बघायला जाणार आहोत. अशा प्रकारे आपला दापोली दर्शनचा प्रवास असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आपण प्रवासाला सुरुवात करतोय. चला तर बघूया मग दापोली दर्शन.
आता उन्हवरे किती लांब आहे दादा अजून?
एक दोन किलोमीटर.
ओके.
हा इकडून डावे पांगारीकडून आपल्याला ग- इकडे जावं लागतं.
ओके.
उन्हावर
आणि गरम पाण्याचे कुंड इकडे आहेत.
या साईडला, डाव्या साईडला.
ओके. हां.
तर मित्र, दापोली दर्शनचा पहिला पॉईंट आहे गरम पाण्याचं कुंड. चला बघायला. इथे अं, साधारण चार कुंड आहेत गरम पाण्याच्या. बघा, वाफा पण तुम्हाला बघायला मिळतील त्या गरम पावसाचे दिवस आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसात गरम पाण्याचा अं, अशा वाफा पण येत आहेत कुंडीतून. बघ कसल्या वाफा आहेत. होत आहेत.
पाय घाला, पाय घाला.
चालतं चालतं चालतं.
नाही, नाही. जाम कडक आहे.
जाम मग आपण अंगावर पण घेऊ शकत नाही.
खूप कडक आहे. आपण नाही पाय घातलं तुम्ही? पाय घालून बघितला?
गरम आहे. काय उकळी येते.
तर मित्रांनो, जवळून जर बघायचं असेल तुम्हाला गरम पाणी कितपत गरम आहे ते ते तुम्ही त्याने इथे बघण्यासाठी ठेवलेलं शकता की पाणी गरम कितपत आहे ते. आणि बघा या साईडला वाफा पण निघाल्यात कशा पाण्याच्या, ज्या कुंडीतून सगळं पाणी वाहतंय त्यातून वाफा पण निघालेल्या आहेत.
उगम
डेंजर वाफा येतात या.
हां हां
हा ना, हा उगम दाखवला
हां हे बघा इथे सर उगम आहे.
ते उगम आहे, पण आपण हात पण घालू शकत नाही, एवढं गरम आहे, कडक उकळी येतं तसं पाणी आहे. तिकडे उकळी येते पाण्यात.
आपण तर पाण्यामध्ये हात पण घालू शकत नाहीये, उकळी येतात पाण्यामधून.
तर हा झाला आपला पहिला पॉइंट.
कडक आहे. तर आपला हा पहिला पॉईंट झालेला आहे, गरम उन्हवरे गरम पाण्याची कुंड.
अशा रीतीने आम्ही पहिलं ठिकाण फिरलो. कोकणात दापोलीमध्ये खूप काही फिरण्यासारखं आहे, पण आम्ही जो पॅकेज निवडला त्याप्रमाणे आम्ही फिरत होतो.
तर मित्रांनो, आपण आता दुसरा दापोली दर्शनचा दुसरा ठिकाण चाललो आहे, पन्हाळेकाजी लेणी. पन्हाळेकाजी लेणी ही पांडवकालीन आहेत. ते आता चला तर बघूया आपण मग. नमस्कार मंडळी, दापोली दर्शनचा आपला दुसरा ठिकाण पन्हाळेकाजी लेणी. तर आपण त्या लेणीच्या आतमध्ये आहोत आणि आतमध्ये असताना जे काही अवशेष म्हणजे असे कोरीवकाम केलेले हे तुम्ही प्रत्यक्ष बघालच. चला तर बघूया आपण मग. हे इकडे रूम आहे मोठी आणि साधारण हा ही रूम आहे. इकडे बाहेर आलात तर बघाल तर हा इकडे एक मोठा हॉल आहे आणि हॉलला साधारण एक शंभर एक माणसं तरी बसू शकतील. आणि त्यानंतर इकडे बघा, इकडे कोरीवकाम केलेला मूर्त्या आहेत दगडामध्येच त्या इकडे. चला तर मग पुढे बघूया आपण.
आतमध्ये छान आवाज घुमतोय.
हां
हो, तिकडे पण रूम आहे.
हां तिकडे पण त्या साईडला रूम आहे,
छोटी
छोटीच आहे, तशीच आहे छोटी रूम.
डेंजर आहे.
दरवाजावरचे दारकसीचे डिझाईन वगैरे हे सगळं कोरीवकाम दगडामध्ये केलेलं आहे त्यांनी. त्यानंतर इकडे पुढे या बघायला, इकडे बेडरूम आहे. इथं
आतमध्ये आहे ना थोडस.
ते बसण्यासाठी, ते बसायला वगैरे ना, ते सगळं झिजलंय त्याचं, वास येते, ते वाघळ्यांचा वास येते ना ते.
हम्म. खूप खूप खूप.
हां
हे बघ, थांबव दादा काम.
हां हे बघा खांबाची कोरीवकाम बघा, दगडामध्ये कोरीव कोरीवकाम केलेलं आहे त्याचं.
चला पुढे बघू.
पुढे बघूया. पाय सरतात.
मोबाईल बघू दे माझा. हे की तिथे बघ ना, बॅटरी पाहिजे होती, फोकसवाले आणायला पाहिजे होती.
या. हा आहे ना, आहे ना, इथेच आहेत. दापोली दर्शनच्या दुसऱ्या ठिकाणी आपण आलेलो आहोत पन्हाळे काजी लेणी बघायला. आपले गाईड स्वतः दा- गाडीतून उतरून आपल्याला सगळं दाखवतात. या पा.
दापोलीचे गाईड दापोलीचे गाईड श्री गणेश भुवड.
इथे आतमध्येच आहे बहुतेक. ही कसली मूर्ती आहे? हे बाहेर येतील हा? अंगावर अंगावर येतील, बाजूला येतील.
वाघे दिसतात हे बघ, हे बघ, ह्याच्यात क्लिअर दिसतात बघ.
हा मस्त दिसत ना. काय नाही आहे.
काळोखातून दिसणार नाही
आपण आतमध्ये जाऊ शकतो, डोक्या डोक्यावर बसतील.
नाही उभी ते येते सगळे.
तर मंडळी, दापोली दर्शनचा आपला हा दुसरा ठिकाण आहे आणि आपण आलो आहे पन्हाळे काजी लेणीच्या इथे. तर जे आपले दापोली दर्शनचे दापोलीचे गाईड आहेत श्री गणेश भुवड, ते स्वतः गाडीतून उतरून आपल्याला दापोली दर्शन करवतात. आणि किती चांगली गोष्ट आहे बघा, संपूर्ण माहिती सुद्धा ते देतात की बाबा इथे ही मूर्ती आहे, ती आहे, असं आहे, तसं आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती ते आपल्याला देत आहेत. छान वाटतंय. Thank you दादा. तर चला अजून आपण फिरूया, लेण्या पाहूया.
तर मंडळी, दापोली दर्शनमधलं आपलं हे दुसरं ठिकाण पन्हाळेकाजी लेणी. तर आता पुढचं ठिकाण आपल्याला बघायला जायचं आहे दाभोळ चंडिका देवी, भुयारात आहे ती. ती बघण्यासाठी आपण चाललोय आता.
रस्ता दाभोळकडं ना आता चौकस
चला मग.
आतमध्ये आहे.
वांगणी मार्गे डायरेक्ट तारेचा खांब, तिथं तारेच्या खांबाला मिळायला जातो.
तारेचा काम.
तिथून मग आपण दाभोळी चंडिका देवीला जाणार आपण.
ओके.
मित्रांनो, दापोली दर्शनचं आपलं तिसरं ठिकाण आहे स्वयंभू चंडिका देवी मंदिर दाभोळ, गुहेतील आहे ते मंदिर. आपण तर बघूया आपण, चला.
तर मंडळी, इथे देवीच्या इथे भुयारात आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, त्यामुळे आपण ते चित्रीकरण तुमच्यापर्यंत पोहोचवू शकत नाही, त्याबद्दल सॉरी. पण बाकी चंडिका मातेच्या इथे तुम्ही जर आलात तर एक छान अनुभूती मिळते, देवीचं दर्शन घेता येतं.
तर मित्रांनो, दापोली दर्शनाचा आपला तिसरा पॉईंट झालेला आहे. आता चौथा पॉईंट आपण बघायला जातो, दाभोळ धक्का. चला तर मग बघूया आपण.
तर मंडळी, खूप छान प्रकारे आमचा दापोली दर्शनचा प्रवास चालू होता. त्यांची इर्टिगा सेवन सीटर कार आहे आणि त्या कारमध्ये कम्फर्टेबल आमचा व्यवस्थित प्रवास चालू होता. छान माहितीपूर्वक दापोली दर्शन करता येत होतं. श्री गणेश भुवड जे दापोलीचे गाईड आहेत ते छान प्रकारे आपल्याला दापोलीचं दर्शन करवतात. तुम्हाला सुद्धा दापोली दर्शन करायचं असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि माहितीपूर्वक तुम्हाला ते दापोली दर्शन करवतील. आम्ही सुद्धा फिरतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल.
तर आपला दापोली दर्शनचा चौथा पॉईंट आहे ना- दाभोळ धक्का. तर अ, दाभोळ धक्का इथे मासळी बाजार संध्याकाळी साडेचार वाजेपर्यंत मासळी बाजार चालू होतं आणि धक्क्यावर बऱ्यापैकी बोटी वगैरे अ, लागलेल्या असतात. चला तर बघूया. मित्रांनो, आपण दाभोळ धक्क्यावर अ, ज्या मासेमारी करणाऱ्या बोटी ह्या आपल्याला जवळून पाहायला मिळतात आणि एकदम धक्क्यालगतच अ, बोटी जवळ एकदम लागलेल्या असतात. तर बघा, चला बघूया. ही ज्ञानेश्वरी प्रसाद बोट आहे, ही साई श्रद्धा. दर्शनाचा आपला चौ- पाचव्या ठिकाणी आपण चाललो आहे दाभोळ जेटी. तर दाभोळ जेटीमध्ये दळणवळण करणाऱ्या शॉर्टकटमध्ये मार्ग म्हणजे दा रत्नागिरीसाठी जाणारा, रत्नागिरी गुहागरसाठी दाभोळ जेटी म्हणून आहे. तर तो कसं जातं ते आपण चला तर बघूया. फेरीबोट. नमस्कार मंडळी, दापोली दर्शनचा आपला पाचवा ठिकाण आहे दाभोळ जेटी. दाभोळ जेटीमध्ये जे दळणवळण करणाऱ्या ज्या आपल्या गाड्या आहेत, दापोली टू रत्नागिरी शॉ हा मधला शॉर्टकट मार्ग आहे, तो ह्या जेटीतून जा गाड्या गे- गेल्या जातात गुहागर मार्गी. तर अ, इथून अ, गुहागर हा साधारण एक पंधरा किलोमीटर गुहागर आहे. रत्नागिरीला जायला बरं सोपं होतं.
तर मित्रांनो, दापोली दर्शनचा सहावा पॉईंट आहे, एक अंड्याची मशीद म्हणून ओळखली जाते. तर तर बघूया आपण ती मशीद. आहे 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 हो आहे आहे. अशा आज जायला मिळेल ना? कोण आता
बघूया ये. मंडळी, आम्ही दापोली दर्शन करत असताना आम्हाला आता गणेश दादाने इथे एका हॉटेलला घेऊन आलाय. दुपारचं जेवण आता आमचं इथं होणार आहे. दापोलीचे गाईड श्री गणेश भुवड आपल्याला दापोली दर्शन करत असताना दाभोळमधून आम्ही दुपारी जेवणासाठी थांबलोय.
आपण चाललोय आता बुरुंडी परशुराम पुतळा, सातवा पॉइंट.
ओके. इथे आल्यावरती खरंच असं वाटतं आपल्याला की साक्षात आम्ही श्री परशुराम देवांना समोरच पाहतोय.
पुतळ्याचा जो अर्धवर्तुळ आहे त्याची चाळीस फुटाचा व्यास आहे आणि एकवीस फुटाची उंची आहे. चला तर मग बघूया आपण.
आम्ही दापोली दर्शन करत करत पहिल्या पॅकेजमधली बरीचशी ठिकाणं फिरत फिरत बुरोंडीपर्यंत आलो होतो. पण आम्हाला असं सारखं वाटत होतं की दापोली दर्शन करता करता आपण सुवर्णदुर्ग पाहावा, जो की आपल्या पाण्यातला किल्ला आहे, गोवा किल्ला पाहावा असं वाटत होतं. पण ते दुसऱ्या पॅकेजमध्ये असल्यामुळे आम्हाला पाहता आले नाही, कारण ते दुसऱ्या रूटमध्ये पडत होते. पण दापोली दर्शनची ही पहिल्या पॅकेजमधली बरीचशी ठिकाणं आम्हाला आवडणारी ठरली, जसं की आता परशुराम भूमी. हा पुतळा पाहिल्यावरती साक्षात परशुराम आपल्या समोर आहेत अशी भावना निर्माण झाली.
तर मंडळी, आपण चाललोय दापोली दर्शनच्या आठव्या पॉईंटला, लाडघर बीच. चला तर मग बघूया.
दापोली दर्शन एवढं छान चाललंय ना, जाम भारी.
नमस्कार मंडळी, दापोली दर्शन करत असताना लाडघर बीचच्या अगोदर बुरुंडी बंदर म्हणून लागतो, पण थोडा आत आहे, पण आपण रस्त्यावरनं बघू शकता. तो बघा त्या साईडला बुरुंडी बंदर आहे, मासळी बाजार तिथे भरला जातो आणि याच्या पुढे हा लाडघर बीच पुढे चालू होतो. चला तर मग बघूया आपण.
तामस तीर्थाचा.
हां, तामस वेळणेश्वर. ते बघा त्या साईडला बुरुंडी बंदर आहे, इकडे लाडघर भंडारवाडा आहे. हा इकडे पूर्ण या साईडला पूर्ण हा पूर्ण हा याचा लाडघर बीच चालू होतं आणि याच्या पुढे मग ही कर्दे बीच. नमस्कार मंडळी, आपल्या दापोली दर्शनचा हा नववा पॉईंट आहे, लाडघर दत्त मंदिर. चला तर मग या जुना कौलारू मंदिर आहे.
तर मंडळी, आता इथे पहा, हा आहे लाडघरचा श्री दत्त मंदिर. इथे खूप जण फोटोशूटसाठी सुद्धा येतात. एक आकर्षण आहे, कौलारू मंदिर आहे. आतमध्ये एक शांतता आणि गारवा आहे. इथून बाहेरच्या खिडक्यांतून जवळच समुद्र पाहायला मिळतो. श्री दत्त देवांचं दर्शन आपल्याला जवळून घेता येतं. खूपच भारी ठिकाणं आम्हाला दापोली दर्शनच्या माध्यमातून फिरायला मिळत आहेत. श्री गणेश भुवड हे दापोलीचे गाईड आम्हाला स्वतः गाडीमध्ये उतरून सर्व ठिकाणे दाखवत आहेत. दापोली दर्शन करायचं म्हणजे आम्हाला टेन्शन आलं होतं, कारण दापोली फिरू तेवढी कमी आहे, तीन चार दिवससुद्धा पुरणार नाहीत असं कधी कधी वाटलं. पण श्री गणेश भुवड यांनी आम्हाला एक पॅकेज दिलं आणि त्यामार्फत आम्ही एक रूट करत करत अशी सर्व ठिकाणं फिरत चाललो आहे. या पॅकेजेसच्या माध्यमातून आपल्याला दापोली फिरणं अत्यंत सोपं होतं. त्यामुळे तुम्हालासुद्धा दापोली दर्शन करायचं असेल तर दापोलीमधील श्री गणेश भुवड हे दापोलीचे गाईड आहेत. ते तुम्हाला चांगल्या प्रकारे दापोली दर्शन घडवतील. तुम्ही त्यांना संपर्क करा. आम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे.
तर मंडळी, आपण दापोली दर्शनचा लाडघर दत्त मंदिर बघितलं आहे, तर आता कर्दे बीच तर बघूया. चला मग, चला. आपण आता चाललो आहे नवव्या पॉईंटपासून दहाव्या पॉईंटकडे. लाडघरवरून कर्दे बीचला चाललो आहे दहाव्या पॉईंटला. चला तर मग बघूया आपण.
श्री गणेश भुवड यांची सेवन सीटर एर्टिगा आहे, त्यामुळे सात माणसं आरामात या गाडीतून दापोली दर्शन करू शकतात.
तर मंडळी, आपला दापोली दर्शनचा शेवटचा पॉईंट आणि दहावा पॉईंट कर्दे बीच, तिथे आपण आलेलो आहोत. आणि कर्दे बीचचा परिसर आणि निसर्गरम्य सागर किनारा बघायलाच तुम्ही. तर चला तर बघूया आपण मग. नमस्कार मंडळी, मी दापोली दर्शनचा आजचा शेवटचा पॉईंट कर्दे बीच. कर्दे बीचला एक लांब सडक असा समुद्रकिनारा लाभलेला आहे. तर आम्ही तिकडून लांब चालत आलो आहे, दाखवत आलो आहे. तर मंडळी, आजच्या दिवसातील दापोली दर्शनचा शेवटचा पॉईंट कर्दे बीच आहे. धन्यवाद.
दापोली दर्शन करत करत आम्ही आता आंजर्ले बीचला आलेलो आहोत. तुम्हालाही जर यायचं असेल, दापोली दर्शन करायचं असेल तर दापोली गाईड जवळ कॉन्टॅक्ट करा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight zero eight seven one one nine eight nine five. जर तुम्हाला दापोली दर्शन जर करायचं असेल तर तुम्ही दापोलीत केव्हाही कधीही आलात आणि कुठेही असलात तरी तुम्ही मला कॉल केलात तरी मी तुम्हाला तिथून पिकअप करू शकतो आणि तिथून तुम्हाला दापोली दर्शन मी घडवू शकतो. केवळ दर्शन करत असताना तर दापोली दर्शनमध्ये तुम्हाला पॅकेजेस आहेत, त्या पॅकेजेसमध्ये तो जो तुम्हाला पॅकेज योग्य वाटेल त्या पॅकेजमध्ये तुम्हाला दापोली दर्शन घडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
तर मंडळी, आम्ही फिरत फिरत आता आंजर्ले बीचला आलोय. संपूर्ण माहिती तुम्हाला दादाने तसेच मनीने सुद्धा सांगितले. आमचा सकाळपासूनचा अनुभव भारी होता, म्हणजे मजा आली आम्हाला. जे जे दापोलीतील ठिकाणं माहिती नव्हती ते आम्हाला दापोली गाईडच्या माध्यमातून आम्हाला कळाली, दापोली दर्शनच्या माध्यमातून. दापोलीत आवर्जून सर्वांनी फिरायला या आणि फिरायला आलात तर तुम्हाला दापोली दर्शन करायचं तर आपले श्री गणेश भुवड जे दापोलीचे गाईड आहेत त्यांना तुम्ही संपर्क करा. संपूर्ण माहितीसहित आपल्याला दापोली फिरता येते आणि हा एक चांगला अनुभव आहे. ज्या ठिकाणी आपण जातो त्या ठिकाणी जर आपल्याला माहिती जर प्रोव्हाइड झाली नाही तर त्या ठिकाणी जाऊन मतलब काय. त्याचाच एक चांगला अनुभव म्हणजे आम्ही प्रत्येक ठिकाणी गेलो. आता आम्ही लेण्या पाहिल्या, मंदिरं पाहिली, ह्या प्रत्येक ठिकाणची माहिती आम्हाला त्यांनी पुरवली आणि त्याच्यामुळे आमचं फिरणं आणि त्या माहितीची, त्या जागेची माहिती मिळवणं आम्हाला सोपं झालं. जेणेकरून आता आम्ही आमच्या गावी घरी कुठेही गेलो तरी आम्ही अनेक लोकांशी जेव्हा संपर्क करू तेव्हा आम्ही सर्वांना सांगू की बाबा दापोली दर्शन तुम्ही करा. आपल्याकडचे जे गाईड आहेत दापोलीतले त्यांच्या पर त्यांची माहिती आम्ही इतरांपर्यंत पोहोचवू आणि त्यांनी जी जी माहिती आम्हाला दापोलीबद्दल सांगितली ती आम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पास करायला सोपं होतं. तर तुम्ही सुद्धा दापोलीत या, दापोलीत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. धन्यवाद.